काय हो माय, ह्या चुलीचा धुवा म्हटलं निरा कावाला बेना मा मांग लय तितक्यातली मी या घराले आणि या संसाराले. हं? दोन दिवस झाले गॅस गेलाय, या बुवाऱ्यानं अजून गॅस नाही आणला. हां, पोटाळ्यानं गॅस नाही आणला अजून भरून. हां, त्याला वाटते मी गेली कामाले, शांताबाईच्या वावरात गेली, हां, त्रिगुणाबाईच्या वावरात गेली असतील माझ्याकडे पैसे. पैसे तर आहेतच माझ्याजवळ, पण मी कायले आणू, मी कायले आणू? हां, म्हणजे बायको क- क- करवीन घरातलं सगळं, मग लग्न काय नाही केलं, लेकरं काय पैदा केले मग उरावर माया लेकरं पैदा करून जीवाचा नाश केला माय माया जीवाचा नाश. हां, एखादी एकच पोरगी झाली बरं, एकच होऊ दिली, यंदा म्हटलं असतं अजून होऊ दे, पण मी हुशार निघाली, शिकायला सावरेल हो ना, मग होऊ नाही दिली जनपद नाही त्यानं दंडात लावली सीमा मागं जीवाला काव नाही तर काव बाई माया. त्यांना असो मायाचा. हां, माई आत्मा कल्पुराई ना भरून देईन. हा पोटाळ्या अजून गॅस नाही आणून राहिला, पैसे नाहीत का काही नाही का नाटक करू राहिला. त्याला वाटे हाय तर भरून आणीन, मी कायचे आणतो, मी नाही आणत, मी बी रगेल खाण्याची हो मग चांगलीच. आता बापा माईले गरम दिसायली माई. हा कुकर लावला नाही अजून तर शिटा इकडेच चालू झाल्या. सांग बरं माय, या कुकर लावू तर कसा लावा या चुलीवर? हा माया एवढा महाग कुकर, स्टीलचा कुकर आहे बेना माया, हा, पाच हजाराचा घेतला होता मी स्टॉल पेंट. त्या चुलीवर कसा लावू? पण त्या दलेंद्राला समजत नाही ना, त्याला वाटते करते चुलीवर, करते चुलीवर. आता लेकरासाठी बाईले करावंच लागते माय, काय करावं आता? गॅस गेला तर काय बसून राहा हातावर हात देऊ. येतेच आता उरावर जेवायला माया, हे नाही केलं आणि ते नाही केलं आणि गॅस आणायचं नाव नाही. पिंके जाय बरं ते माती घेऊन ये बरं बाहेरची थोडीशी माती घेऊन ये, कुकरला लावतो माती आणि ठेवतो माझ्या कुकर याच्यावर. तुला खिचडी पाहिजेत ना? काय हो मा, मी आल्यावर पण मला कामं सांगतो बाई ना तू. हा, उलचक पाहिजे नाही तू माया, मी पोरगी हाव लहान खेळू द्यावं काही खेळू द्यावं काहीच नाही माय. येल्लावू नको व मा, येल्लावू नको. हा कुकर फेकून मी झर कनी हा, काहीच बनवून नाही मी चालले जाईन नाही मामा बापाच्या घरी राह त्या बापाजवळ मग तू. अरे बापा, मा बापाचा राग माहेर काले काढू राहिली हो मा, माहेर काले काढू राहिली तुम्ही दोघा मा मा बापले का ना मा नाकात दम आणला हो माय, नाकात दम आणला माया पिंके. हा असं वाटतं चाललं चाललं जावं सोडून बाई ना तुम्हाला. काय चुलीचा धुवा आणला ते चूल नाही पेटू राहिली. हा तिकडं घरातल्या तिकडच्या घरात मी चूल पेटू शकत नाही, गॅस दोन दिवस आपण जायला या सपरेत स्वयंपाक करू राहिली मी. हा काय ना सपरेत स्वयंपाक करू राहिली ना, गमत नाही मला इथं. हा किती दिवसाचं जुनं घर आहे आपलं हे, नवीन घरात नाही बनवून राहिली चुलीच्या ह्याच्यानं. पण त्या बापाले थोडी अक्कल नाही आहे, थोडीशी अक्कल नाही आहे, इथं चूल नाही पेटत. हा, किती काव आहे माझ्या जीवाच्या मागं तुमचं. तू ऐकत नाही माई, जीवाला काव आहे तर का. जाय मग माती आणतो मी, थोडं भांडे नेऊ नेऊन ठेव बाहेर, भांडे घासून घे तेवढे. आता बाई मी जात चालली हो माय खेळायले, मी जेवायला आले ते घरी लावून देतं का मला कामाले, राहिलं माय खेळणं गिळणं. आता बापा का हो मा, हे काय पराठे केले होता मेथीचे, मला आवडत नाही ना मेथीचे पराठे, मेथी पालकचे, आलूचे कोण नाही केले? येऊ इकडे झाबरे, केलं तर केलं आणि त्यात नाव ठेवू राहिली. इथं पाहिजे थोडी न- इथं घुसणं चुलीत ती काय कसं होते तर थाई थाई निरा दुपटानं माझ्या डोळ्याची वाट लागू राहिली, ह्या राहिली आणि त्यात तुम्हाला थुपडा करून चालतो आणि त्यात तुमच्या घराने ऐकतो हे नाही खात आणि ते नाही खात. चला हा तिकडं खासान तर खाणार उपाशी राहा. चल होय खास ते भांडे नाही तिकडं. नाही बाई देशील तर दे माझ्या जेवायला, मी नाही खात भांडे गिंडे, हा माझे हात खराब होतात, लहान तर मी चौथ्या वर्गात नाही.
आले वाटते धन्ना सेठ, आले का हो? आले का? या या या, बसा बसा. हा, काही काही करू का तुमच्यासाठी मी? हां, तुमची आवाजाव करू का काही?
काहून हो पार्वती, तू राग करतात काय माया? हा, काहीच माझ्या चांगली नाही बोलत तू. उतळ वातळ उतळ वातळ चालूच राहते. आता आलो बा मी, आता आलो न मी.
कोणत्या जंगून आले का? आलो मी आता, तर काय करू? आरतीचं ताट घेऊन तुमची आरती वाढू?
पाय हा, सरकी बोलत जाय पार्वती, हा सरकी बोलत जाय, तिला अपमान करून बोलतो मला तू.
मग तुम्हाला शरम नाही तर मी काय करू? म्हटलं घरात दोन दिवस झाले गॅस नाही आहे, गॅस आणा गॅस आणा, भरू भरू हा, माझं तोंड चुकून चाललं. इथं पहा बरं, इथं या बरं, थोडे चुलीत तोंड घाला बरं.
आता काय बाया करत नाहीत का चुलीवर? हा, पहिले चुला असतो होत्या, गॅस तर आता आला. मग आता काय तुला काय गॅसच पाहिजे का? हा, गॅसच पाहिजे का तुले?
हो बापा, आता आदत झाली गॅसची आम्हाला, गॅसच पाहिजे. हा, कोणत्या बाया करतात चुलीवर आजकाल? कोणत्याच बाया नाही कोणाला चुलीवर.
करतात, सगळ्या करतात. हा, सगळ्या करतात. त्याची पाय अं, भुग्याची बायको पाय, अं, गॅस असून चुलीवर करते स्वयंपाक. एक तूच आहे लाडाची, हा की तुला गॅसवर पाहिजे स्वयंपाक. काय होते चुलीवर केला तर? नवऱ्याजवळ पैसे नसले तर करायला लागते. का हो, तुला एवढीच परेशानी होऊ राहिली चुलीपासून तर शांतावहिनीच्या वावरात गेली नाही तू कापूस याच्याले? मग कापसाचे पैसे आले असतील ना? लई असला म्हणते तुम्ही बायांना कापूस. गंगावहिनीचा नवरा सांगू राहिला मला, हा म्हणून राव सांगू राहिले ते भाऊ असला म्हणे बायांना कापूस. मग आता तुला एवढंच वाटू राहिलं तर आणून घे ना गॅस सिलेंडर भरून, गावात तर भेटते. हा, तिथून नऊशे रुपयाचा गॅस नाही आणता येत तुले, म्हणजे माझ्याच भरोशावर माझ्याच जीव घेता का तू?
मित्रांनो, मी तुमच्या संग बोलली होती की नाही आता थोड्या वेळ पहिले? मी काय म्हटलं होतं की हा पिंकीचा बापाला काय म्हणेन, शांताबाईच्या वावरात गेलती तिचे पैसे नाही भेटले का? हा, झाली की नाही ते गोष्ट? म्हणजे बायांचा पैसा माणसाला पुरत नाही. आता आम्ही पैसा काय तरी कमावला हं? असं वाटते बापा जीवाला काही चीज भेटत नाही तर जोड राहिले दोन पैसे, जावं वाटलं ते काही येऊ शकते बाई जात, काही नाही घ्या वाटत, काही येते गावात फेरीवाला, काही घ्या वाटते. आणि ते यांना पैसे मागतात, काय म्हणतात मला नाही आहे पैसे, काही होय तिकडं असे म्हणतात. मग याला ते बी भीक मागा, आता भीक मागा. म्हणजे कंडिशन काय बायांची, कमवा धामवा भीक मागा. हो हो हो, तेवढंच आहे ना आता. म्हणजे गॅस सिलेंडर हे ते माईक लावून देता. कमाईच काय बाईची, तुमच्या काय कमाई आहे कमाई? हा, तुमचे पैसे कुठे गेले? गॅस सिलेंडरची सोय लावून नाही ठेवली. तुम्हाला सांगितलं होतं ना मी तीन दिवस पहिले गॅस जाणार आहे, आता दोन दिवस झाले गॅस जाऊन, तरी तुम्ही सोय लावली नाही.
काय झालं मग? आणलं तर तुला काय झालं? हा, दोघंही मिळून केलं तर काय होते?
हां, तुम्हाला असे वाईट शौक आहेत बाहेरचे, काही जुवा गंजा पत्ता खेळता, त्यात पैसे कमायला ते तुम्हाला. आणि म्हणजे मी कमवतो, वावरात जातो, माझ्या खुशीने जातो. हां, मला काय लग्न करताना सांगितलं होतं का की तू वावरात जाशील घर खर्च चालवशील म्हणून? माझे बांध जात नाही, मग मी वावरात कोणाच्या जाता? मी कमाई थंडी करून घेऊ, म्हणजे गॅस सिलेंडर मी आणू, ढमका आणू, टमका आणू. आज तुम्ही गॅस सिलेंडर म्हणून राहिले, उद्या मग राशन आण आणि तुम्हाला मोकळी सोडू. हां, मोकळी सोडू कुस्ती खेळले कुठे बी.
अ, किती कशी तोंड करतं वा, कशी तोंड करतं. हा पोरीवर काय संस्कार दिले तू असे, ते अशी शिकीन ना नवऱ्याच्या घरी जाईन ते अशीच करीन.
तुमचे शिक्षण पा कसे आहेत पहिले. हां जवा येईन दोन दिवसानं ढंगरे पाहिन तुमच्यात काय म्हणे. हां, घरात एक गॅस सिलेंडर आणत नाही सासरा, तोही असाच शिकीन, तोही तुमच्यासारखे लक्षणं शिकीन. काय म्हणसान त्याला वर तोंड करून पोरच्या घरी जवानं गॅस नाही आला तर मला नका शिकू असे धंदे तुम्ही. गॅस आणायची अवकात नाही आहे ना तर चुपचाप बसान बोलले आहे का?
हे तर हिला नाटकच असते, जही पाहिलं तही जही पाहिलं तही. हा माणसाची काही कदरच नाही आहे. हा आता मी जेवायला आणतो घरी, डबल चाललो आता. हा, राहू दे, जेव तूच, तू तूच लाव तू कुकर, तूच खाय.
नाही तर काही कदर नाही आहे. दोन दिवसापासून म्हटलं चाय म्हटलं मांडायचं म्हटलं तर पन्न्या कागद झांजा लागतात चुलीत लावून चाय मांडा लागते. हा चुली नाही पेटत देत नाही. माझी हालत किती खराब आहे.
आणू नाही मग पैसे आहेत ना? हा पैसे आहेत ना त्याजवळ? गेलते ना वावरात तू कामाले, अं, कापूस याच्याले, त्याचा पैसा कुठे गेला?
याची शपथ आहे मला एक रुपया असेल तर म्हटलं. हां मी आली त्याचे मनी करून सोन्याचे आठ मनी केले, आठ मनी केले सोन्याचे मी, आता एक रुपया नाही आहे.
जाय तिकडे चुल्यात नाही जेवती नाही, मी चाललो बाहेर, मी हा, पाहिन मग आणतो गॅस.
आता नाही भांडे उचलायला पडतात नाही, नाही तर माझ्यावर कर्ज देऊन नाही माई आई मी भांडे घासतो माई. जा तिकडं तोंड काय करा तुमचं, बिलकुल येऊ नका. बिजोपर्यंत गॅस आणत नाही घरात नाही. हं, काही कदर नाही बायकोची तर बायको केली कदर करीन मग. हं, गॅस आणल्याशिवाय येऊच नका घरी तुम्ही. पैसा नाही म्हणते. हं, असतील बरं पैसे पण जाणून माझ्या भरोशावर. हां वाटते की गेलते ना मी कापूस याच्याले त्याच्या पैसे जाणीन मी कायचे आणतो. केले मी आठ महिने सोन्याचे. काय शरम आहे माणसाले, दोन दिवस झाले बायको चुलीवर स्वयंपाक करू राहिली. हां नाही करून घेतले माझ्या सोन्याचे म्हणे, नाही तर आणलं असतं मी, पण काही कदर नाही बाई या माणसाले, काहीच कदर नाही आहे बायकोची. सांगू माय गॅस गेला. हा आता खाच्या स्वयंपाक करू बाई ना मी. आई मा आता चूल पेटवावं लागते का काय?
अ, राणी, ओ राणी, अ, मी चाललो.
बापा कुठे चालले तुम्ही? गॅस गेला, डबा गिबा नाही भेटत.
अहो आता तर आणलं तर गॅस भरून वाटते. हा दीड महिना झाला ना.
का मी खाल्ला तो गॅस? हां स्वयंपाकच बनवला, पाणी गरम करणं चालू आहे त्याच्यावर. हां कुठून गेला गॅस?
आता मी काय करू मग आता राणी, माय तो पैसे गिसे काहीच नाही बुवा. हां पाहतो मालकाला मागून दिले तर.
झालं मग कल्याण. मालकाले माणसान काही मला उदीन काही तुमच्या मालकाचं काय खरं आहे? हां तीनशे रुपये रोज कमावता आणि तो अंगावर किती दिन तुम्हाला बाराशे रुपयाचा घ्यायचा वाटते, अकराशे रुपयाचा. हां कार्ड नाही काही नाही आपल्याजवळ.
मग आता काय करू मी, तू सांग आता काय करू? चुलीवर कर मग. हा दोन दिवस चुलीवर कर.
चुलीवर नाही होत नाही ऐकून बापा, चुलीवर होत नाही म्हटलं. एवढे हात पाय नाजूक नाजूक, एवढा गोरा रंग, काही दिसतो मी सुंदर, आणि चुलीवर स्वयंपाक करीन का?
पाय मग तुला काय करायचं आहे तर मी पाहतो मालकाला म्हणून दिलं तर ठीक, नाही तर चुलीवरच करायला लागेल, काही पर्यायच नाही आहे.
हा बाय चाललं गेलं बदनात चुद्याचं. हां मला लय राग येते या माणसाचा. हे काय नशिबी आलं काय मी, एवढी सुंदर बाई मी, हां रुपाची राणी, आणि चुलीवर स्वयंपाक करू काही लाज यायले हलकट आले म्हणून त्याला मी हिंडीत करतो, मला आवडतच नाही नवरा. तीनशे रुपयाच कमावते आणि मोठा दाखवते. हां याच्या भरोशा राहिलं ना तर माझ्या निरा भीक मागायची पाहिजे मला. आता काय करू मा मी, काहीच करू आता. मनोहररावला फोन करून पाहू का?
हॅलो बोल राणी, काय म्हणून राहिली व? मी घरात होतो ना. हां, मी आता बाथरूममध्ये आलो बोलायला त्या संग. काय म्हणून राहिली?
आई माय एवढे भेटा का हो बायकोले? हां मग काय बोलता बाबा माय संग?
नाही ना राणी, सांग ना. हां, ते गंगा तुला माहिती आहे ना कशी आहे, जबरदस्त एक नंबरची, मागा मागच राहते बा माया. सांग ना काय झालं, काही झालं का, काय प्रॉब्लेम झाली का?
अगं माय मी काय म्हणून राहील ती, माय गेला गॅस, गॅस गेला, स्वयंपाक काय करू? हा, त्या माझ्या नवऱ्याला म्हटलं तुम्ही कुठं लावून दिलं बापा कामाला काय माहीत. हां दोन दिवस काम राहते, एक दिवस राहत नाही, दोन दिवस राहते. हां जरा माणूस घरी राहते तर जीवाला काम आहे. आता गेला गॅस, हां पैसा नाही काही नाही माझं. आता गॅसचं काय करू मी सांगा मला तुम्ही? चुलीवर स्वयंपाक करू शकतो का मी? एवढी सुंदर रूपाची राणी मी. हां माझे डोळे किती सुंदर, माझे हात पाय पानं किती पांढरे पटाक आहेत. चुलीवर नाही करू शकत बापा मी. मला गॅस भरून द्या बरं. हां सध्याच्या द्या हजार रुपयात गॅस भरून.
अरे हो लेकाचं राणी, नाही जमणार हो गॅस भरायचं माय. हा तुला माहिती आहे ना, तुला दिवाळीनं दिवाळा काढला, तुला शॉपिंग दिली ना पाच हजार रुपये, माहिती आहे ना तुला, आठवण आहे का नाही?
हाय बापा आठवण गिनू नका मला तुम्ही, गिनवत नका जाऊ पैसे देता तो. हां मी तेवढी तुम्हाला प्रेम मी तर किती करतो, प्रेमाच्या मधात पैसा येते का बरं? येते का? मग खोटं प्रेम आहे तुमचं मायावर, प्रेमच ना करत बापा तुम्ही मायावर.
राणी तुला कायची शपथ खाऊ नाही आहे माझे पैसे, खरंच नाही आहे राणी.
त्या गंगाच्या बटव्यात असेल ना, काढून घ्या गंगाच्या बटव्यातून. हां ले आहेत त्या तुमच्या बायकोवर पैसा जमवून ठेवते ते.
नाही हो बा, ते झाले खतरनाक आहे बा, लय भीव लागते मला गंगाचा, तिच्याजवळ नाही चोरू शकत बापा मी.
सडू राहिला आता हा मला, हे सांगाय बोलत नाही मी. जाऊ द्या तुम्ही सांगा बरं, तुम्ही करता का नाही सोय? हां नाही तर जाऊ द्या बापा, करतो चुलीवरच.
ठीक आहे ठीक आहे, पाहतो ना राणी, पाहतो मी कोणाला मागून जुगाड लावतो संध्याकाळी लोक.
ठेवा मग, काही जुगाड करायला लावत नाही तुम्ही, असेच म्हणता. काही नाही, ठेवा फोन.
हॅलो हॅलो राणी, राणी ठेवला लेखाची ना फोन, राग आला इले. सोय लावा लागेल कुठून ना कुठून, पण काय करू यार, पैसे नाहीत माझ्याजवळ.
ह्या टायमावर काहीच कामी नाही येत हा मनोहर, हा एक नंबरचा दलिंदर आहे बापा. आता माय काय करू आता मी? गॅसची लय पंचायत झाली बाई. चुलीवर तर करायचंच नाही मला काही झालं तरी स्वयंपाक चुलीवर नाही करत नाही मी. एवढे पांढरे पटाक मेनिक्युअर पेडिक्युअर केलेले हातपाय माय ते काय भरून जातील, चुलीवर नाही करत बापा मी. हां हां मी तर काही करीन पण चुलीवर नाही. आता करू तर काय करू बाई? हां, पिंकीच्या बापाला करू का? हां गोपालला फोन करू का? हे देतील का ते पैसे बाई? त्या म्हणतो माणूस तर या माणसात का दलिंदर आहे बाई म्हटलं तर रोना रोनाच रडते माय, पण तरी मी एक बार ट्राय करून पाहतो. थोडी आता रडतो, आता इमोशनल ड्रामा करतो मी. काही उचलते काय माहीत, किती बिल चालली, कुठं आहे त्या माणूस बी, का घरी आहे का काय माहीत नाही.
हॅलो राणी, कुठे आहे हो? हां गेला का नवरा? मी इकडेच राहिलो बा त्या घराच्या इकून. काय झालं, काय म्हणून राहील ती?
हो का हो, हं, इथंच आहे का तुम्ही? या मग बाबा भेटायले. हां मी आली कालच तर आली मी गावाहून, तुम्ही आली नाही बाबा, एखादा चक्कर नाही काही नाही काही नाही. दोन दिवस पहिले फोन केला बसतोच. हां काय भुलले वाटते बाबा मला, हां बायकोच्या प्रेमात पडले वाटते आता. हां आता राणीला बोलले असाल, राणीपासून मतलब झाला ना खतम आता. आता काय आहे?
नाही हो राणी, तुला कसा भुलीन? हां तू तर माझ्या जीवाची राणी आहेस.
काही नाही बापा, सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे, जीवाची राणी हाव, हे हाव ते हाव, काही नाही. हां कोणी कोणाला पाहत नसते.
काय झालं? अशा कोण गोष्टी करू राहिली हो राणी? काही झालं का? काही प्रॉब्लेम झाली का घरात नाही?
आता बापा कोण पाहिन माय हाल, हा? कोणाला सांगू माझ्या दिलचा हाल? कोणी हायच नाही ऐकणार हो.
तू थांब बरं, इकडूनच येऊ राहिलो. बस पोचलो त्या घराच्या इकडं. मी थोडा चिडचिड झालो तर म्हटलं त्या घरी येतो, बसतो त्याजवळ. तुझी शकल पाहिली तर चेहरा पाहिला ना तर मनाला शांती भेटते माया. येतो मी तिकडंच येतो. मी लय चिडलो घरी, येतो मी तिकडंच.
हो हो या बापा या. <laughs> जमलं बाई. बस आता या माणूस आला ना गेला सोडाच लागेल नाही. याच्यातून गॅस सिलेंडर तर भरूनच घ्यायला लागेल. म्हणून आता असं काय खरं नाही माय. त्या गंगाचा ऐकायचं आहे तिथं भेते बायकोलेले. आता याले याच्याजवळून घेतच नाही मी पिंकीच्या बापाजवळून. एवढा काही कंगाल नाही हा पिंकीचा बाप बी. हं? आणि थोडासा नाटक करायला लागेल शिल्लक मला. <laughs> काय काय नाटकं करावं लागतात माय, काय काय पापड बेला लागतात मला. हं? असं दिला नवरा माय सांग का म्या मागा लावून माय बाप्पानं. मग आता काय करू? हं? माय होत नाही तर आता असंच सही, मग आता असेच पटावं लागते मला.
राणी, हो राणी, काय झालं तुले?
आला माय नाटक करायला लागेल चांगलं. हं? ॲक्टिंग कर चांगली, नाही तर बस आणि आखरी ऑप्शन आहे, नाही तर बस चुलीवर स्वयंपाक त्या परमनंट आहे.
राणी काय झालं तुले? काहून नाराज आहे तू?
आले का बाबा तुम्ही? तुम्हाला दुःख सांगायची काही इच्छा होत नाही मला. हम्म.
अरे अरे अरे, रडू कोण राहिली तू? पाय इकडं, पाय इकडं, माय इकडं.
तुमच्याशिवाय मला आता कोणाचा विश्वास नाही आहे.
अरे बा, सांगशील तर सरी, काय झालं? हो, काहून रडू राहिली तू राणी? काय झालं?
बापा ही आसू माय रडायची नाही आहे. चुलीवर मी पेटवायचा प्रयत्न करू राहिली, एवढी कंटाळली बापा तुम्हाला काय सांगू. रडकोंडे जीवाला गॅस गेला वरचा. आम्हाला बनवायची होती आता मॅगी, अन काहीच बनवून नाही राहिलं माझ्याकडून. गॅस पाहिजे तंग आली बापा, मी तंग आली. हा, सकाळपासून गॅस नाही तर चहाही नाही काहीच नाही. हा, आता काय करू बापा मी? मला तर सूट नाही होत ना, धुवा धुवा सूट नाही होत, इन्फेक्शन होते चेहऱ्यावर. एवढा खूपसूरत चेहरा खराब होऊन जाईल माया.
घ्या रे बापा आपत, इकडे गॅस गेला तिकडे गॅस गेला. आता काय करू? एका गॅसचे पैसे आहेत फक्त माझ्याजवळ. का हो अं, राणी, माझ्याजवळ पैसे नाही.
बापा आता असं नका म्हणू तुम्ही, तुमच्याशिवाय कोणाचा सहारा नाही आहे मला. हा, त्या पागल तोंडाच्या मानावर म्हटलं तो गेला बोंबलत. हा, म्हणे करशील तर करू नको करू, त्याला उपाशी मारतो मी आता. पण माया कसं, माया कसं पण आता हा, माया होत नाही बाप्पा चुलीवर. पानं माझ्या हात पाय किती गोरे पाने, हा, काही भरून जाईन मी, चेहऱ्याला इन्फेक्शन झालं तर माया मग जा लागेल डॉक्टर जवळ, स्किन स्पेशलिस्ट जवळ. हा, आता कायच करू मी आता? हम्म, हम्म, त्याला काय मग खूपसुरतीची काही कदरच नाही आहे त्याला. आता म्हटलं बा तुम्ही हा एक बाकी नौजवान नाही कदर करणारे, तुमच्याकडे पैसे नाही म्हणते बापा, कायच करू मी?
अरे बापरे, बाकी नौजवान म्हणजे अजूनही नौजवानच दिसतोय ना मी. <laughs> आता काय करू? घरचाही गॅस गेला. आता आणले मी अकराशे रुपये. हां, अकराशे रुपये आता आणले, काय करू? एका येत गॅस कसा भरून देऊ?
बापा पहिले माया द्या भरून तुम्ही गॅस. हा तुमची बायको काय जरगट आहे बापा. हा तिला काय गावातल्या कालची आदत आहे, माझ्यासारखी रूपवान आहे का ते? तुम्हीच सांगा आता खरंच.
हो गड्या राणी, तू ये बरोबर आहे. रडू नको तू, काळजी नको करू. मला पैसे भेटणार आहेत, दोन दिवस बाकी आहे. अं, पार्वती करून घेईन दोन दिवस चुलीवर. तिले काय आदत आहे तिले. पण खरंच हा, तू ये पाय, डोळे लाल लाल दिसू राहिले मला. काय झाले हे?
बापा, ते चूल पेटू राहिली ना, चुलीच्या नादी लागू राहिली. नाही होत माझ्या चुलीवर. त्यांना झाले बापा डोळे लाल. हा, किती खूपसूरत दिसतो बरं मी. आहे का गावात कोणती तरी बाई माझ्या एवढी खूपसूरत?
खरंच बोल राणी, लय खूपसूरत आहे तू. हा, तू टेन्शन नको घेऊ, मी देतो तुला गॅस भरून. हा, रडू नको, रडू नको फक्त तू. हा, असे म- अजून डोळे खराब होतील तुझे.
जा बरं बापा, मला मॅगीला खा राहिली. आणा बरं लवकर गॅस जाऊ.
बस आता गेलो ना, आता घेऊन आलो. इकडून मागच्या रस्त्यानं आणायला लागेल, नाही तर समोरून कोणा पाहिलं ना अजून बाबा होऊन जाईन, गॅस घेऊन गेला, गॅस घेऊन गेला, घरचा गॅस नाही माया बी.
हो बापा, आयडिया घेऊन या ऐकून मागच्या दरवाजातून. <laughs> जमलं बेना माय राणी, जमलं. नाही तर बाई टेन्शन झालं मला गॅसचं. आता जपून वापरायला लागेल माझ्या गॅस. <laughs> सजना है मुझे सजना के लिए. आता मस्त वाटायला बाई मला, फ्रेश वाटायला.
राणी, हा बघ आणला गॅस.
खरंच बापा गोपाल, तुम्ही खरंच माझ्यावर खरंच प्रेम करता. I love you Gopal.
I love you too राणी. आता एक कप चाय कर मस्त बरोबर, ये बसू आपण हॉलमध्ये. ये बरं चाय घेऊन.
तुम्ही बस बसा बाहेर, येतो मी. हां, माझ्या हाताने तुम्हाला चाय बनवून देतो, मिठी मिठी चाय आणि मिठी मिठी माझे शब्द. तुम्ही बसा हां हॉलमध्ये, आली मी चाय घेऊन.
हो हो ये लवकर. हा, वेट करू राहिली बसून तिथं हॉलमध्ये.
हो हो आलीच. <laughs>